दुधी भोपळा म्हटला की सर्वांचीच नाकं मुरडतात, पण आज आपण Suvarna's Kitchenमध्ये अगदी टेस्टी आणि खमंग असे खुसखुशीत दुधी भोपळ्याचे थालीपीठ धपाटे करणार आहोत. तर चला रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. तर इथं मी एक दुधी भोपळा घेतला आहे. दुधी भोपळा घेताना आपल्याला कोवळा, लुसलुशीत आणि हिरवागार फ्रेश घ्यायचा आहे. भोपळा कापण्याच्या आधी ना धुवून घ्यायचा, त्यानंतर त्याचे दोन्ही बाजूचे टोके ना थोडे थोडे कट करून टाकायचे. आता आपल्याला भोपळ्याचे ना मधोमध काप करायचे, कारण भोपळ्याचा आतील जो कापसासारखा भाग असतो ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. बरेच जण तोही किसून घेतात, पण आपण हा काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे सुरीने सर्व काप ना आपण असे कापून घेऊ. अगदी वरच्यावर आपल्याला हे कापून घ्यायचे आहे. तर सर्व काप मी असे छोटे छोटे करून घेतलेले, कारण हे आपल्याला नंतर किसणीने किसून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्व कापून घेतल्यानंतर एका किसणीने किसून घेते. किसणीचे होल खूप जास्त बारीक पण नको आणि खूप जास्त जाड पण नाही, मिडियम होलानेच आपल्याला किसून घ्यायचा आहे. संपूर्ण एक भोपळा मी इथे किसून घेतला. आता यामध्ये आपल्याला वाटण टाकायचं आहे. तर इथे मी दगडी खलबत्ता घेतलेला आहे. त्यामध्ये दहा ते बारा हिरवी मिरची, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. लसूण आणि हिरवी मिरची मी थोडीशी जास्त वापरते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून टाकू शकता. अर्धा चमचा जिरं टाकलं आणि आता हे आपल्याला सर्व काही जाडसर ठेचून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर दगडी खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरला वाटून घेतलं ना तरीही चालेल. तर हे बघा अशा प्रकारे इथे मी याचा ठेचा बनवला आहे. आता आपल्याला या भोपळ्यामध्ये ना एक वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं आहे. तुमच्याकडे ज्वारीचं, नाचणीचं पीठ असेल तर तेही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. अजून पण आपले भोपळ्याचे धपाटे टेस्टी होतील. आता चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि जो ठेचा आपण ठेचलेला आहे तोही टाकायचा. संपूर्ण ठेचा यामध्ये मी टाकलेला आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये बारीक कापलेली हिरवीगार कोथिंबीर आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तर इथे मी अंदाजे तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी न टाकताच आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. दुधी भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी अजिबातही वापरायचं नाही आहे. आहे त्यामध्येच आपल्याला हे पीठ ना छान तयार करायचं आहे. पीठ जर तुम्हाला खूप जास्त सैल वाटलं तर यामध्ये तुम्ही अजून थोडीफार पीठ ॲड करू शकता किंवा मग घट्ट वाटलं तर थोडंसं एक चमचाभर पाणी फक्त टाकू शकता. तर इथे पाण्याची गरज काही मला वाटली नाही, व्यवस्थित हे पीठ तयार झालेलं आहे. आता शेगडीवरती आपण तवा किंवा पॅन तापायला ठेवू. तवा चांगला गरम करून घ्यायचा, नंतर मग मिडियम करायचा आणि यावरती थोडंसं तेल टाकायचं. आता आपल्याला इथे तव्यावरतीच जसे पाहिजे तसे धपाटे करायचे. तर छोटासा मी एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. हाताला आहे ना गार पाणी लावून घ्यायचं, म्हणजे पीठ हाताला जास्त चिटकत नाही. आणि तव्यावरती अशा प्रकारे हे थापायचं आहे.
इथे तुम्हाला कपड्याचा किंवा प्लास्टिकचा कागदाचा वापर करण्याची अजिबातही गरज नाही. हाताला अजिबातही चटका बसत नाही. एकदम मस्त अशा प्रकारे हे थापून घ्यायचं. अधूनमधून हाताला पाणी लावायचं म्हणजे पीठ हाताला अजिबात चिटकत नाही. त्यानंतर कडेकडेने थोडंसं तेल सोडायचं आणि वरती पण थोडंसं टाकायचं. आता धपाटे आपण आहे ना पलटी करू. खालून एकदम छान मस्त असा ब्राऊन रंग आलेला आहे. एकदम गोल्डन सोनेरी रंगावरती आपल्याला छान हे दोन्ही बाजूने शेकून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. दुधी भोपळ्याचे खमंग असे खुसखुशीत आपले इथे धपाटे तयार झालेले आहे. चटणीसोबत, दह्यासोबत किंवा नुसतेही तुम्ही खाऊ शकता. मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.